किती आता?
मामाकडे आले मी सकाळ सकाळी. शुभ सकाळ सर्वांना. हे काय लावलंय इकडे? कलिंगड लावलंय का?
खाल्ली सगळी भाजी.
हे कलिंगड लावलंय.
बापरे.
वांगी बिंगी सगळी खाऊन टाकली.
कुणी?
टोमॅटो पण खाल्ली.
कुणी? कोंबड्यानी?
नाही, गाय शिरलेली.
गुरांनी.
गाय शिरलेली. हा, मस्त गुलाब आहे. एवढा घुशीने उकरला ना, जास्तच वाटतं.
एक मागे.
ए बाय, तुझा आहे या झोपायला कोणाचा आहे? हवं हो, हे झोपायला बा तुझा. मी झोपली, बसली झोपाल्यात. ए मी झोपली, पडशील. मी बसली झोपाल्यात तुझ्या. हे तुझा घर आहे हा? हे हा तुझा घर आहे? हा हिचा घर बघ. हे तुझा घर आहे हा? हा उंदराचं घर तुझं आहे. कशी बसते जा का पिन बोच चाल. काय खराब आहे? बस. कशी बसतेस? कोण बसव तुला? ए पोरशी, अगं पोरी पडशील. बस तू स्वतः. ते झाडं चढायला आंब्यावर चांगला आहे तिला. अशी अशी व्हायचं ना अशी. हां, आता पडणार नाही ना. ट्याव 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 ट्याव. आमची पोरगी झोपायत झोपली.
तो आता इकडचा केवढा झाला असता पावटा.
कुठला?
इकडचं गुराने खाल्ली तो आता मी टाकला तो लगेच.
झोपली? झोपून तर इथं रात्र इकडे झोप, मग वाघ तरी येईल <laughs> राखण करायला तुझी. <laughs> अगं पडशील. हा उठ.
उतर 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 तिकडे.
आले. उठ मग, उठ ना.
आणि
अरे वाघ येतोय तिथना.
पडशील. उठायला येतो ना तुला?
राहू दे, राहू दे, चल जा जा तू.
चांगली आहे, मस्त झोपायला आहे ग.
वाघ यायला मस्त आहे.
वाघ येईल मग. चांगला बनवलायस. एवढंच कांदे राहिले दादा.
कोणाच्या?
हल बाय माझे.
हां आली थांब, आली थांब. आणि हा काय बाप्या पावटाच आहे आपण.
वाघ येत.
हां हल कुळीद आहे आणि पावटा लावला नाही
जाऊ दे, वाघ येत, चला.
ही तेल तयार आहे तू अजून काहीच नाही.
मामाचा पोरगा. नारळ पण संपले नारळीवरचे. मी आले जाते.
दोन चार आहे चिकून आहे ना बघा, बघ दोन चार.
बारीक आहेत ना चिकू.
हा तयार बघून काढायला लागले. तुम्ही लिंबू बघ, लिंबू तर
तू पण नाही चप्पल आणलीस? मी पण नाही चप्पल आणले. हे बघ, हे पोरी काटे लागतील, येऊ नको.
हा ये
चप्पल नाही घातलीस ना.
कुठं आहे ती? ये ये
लिंबू आहे, मामाच्या इथे आले. जाते आता मी माझ्या सासरी. जरा वेळ झोपलाय, गाडी चालवून चालून थकलाय म्हणून. बघा लिंबू केवढा मोठा आहे.
इथं पाणी आहे.
हे मामी रस तरी आहे का लिंबाला?
हा आहे.
रस आहे काय?
मग चांगली
मोठं घे झाड, पिवलं असतं ना ते घे. पिवला बघ, पिवला तो नको घेऊ, तो नको.
तोडला आता काय?
अगं थांब,
बस झालं, 4-5 जास्त काय करायचं?
तो खाली देखलाय तो बघ, हे खाली हे ना, हे हिरवा आहे, त्याला रस नाही येणार.
कुठं
हा त्याला येणार, हे असं नाही बाबू.
कुठला? बस झालं.
अरे हात
काटा आहेत, काटा आहेत. तू बरं काढलं ना रे तुला.
अरे त्या किडायला बघत होता वाटतं. 2-3 दिवस खाल्ला नाही.
तिथं आहे आतमध्ये
कोण
हे काय इथले 2-3 आता तुझे खाल्लं नाही.
काल हिरली होती नाही,
मानगुट टाकून खाल्लं नाही इकडं.
फुल पण आहे. बघ लिंबाचं फूल, लिंबाचं फूल आहे. हे बघा लिंबाचं फूल कसं आहे. बाय कसा लिंबाचं फूल दिसतो मस्त ना. मग
मी त्याचा वास पण घेते.
हां तिथे बाय, तिथे दोन आहेत मोठं, आतमध्ये जायला लागेल.
तयार आहेत ना.
हो हे जाशील काय?
जाईल
लागेल तिला काट.
नाही लागायचं तिला काटे. थांबा बापू, नको ते इथं.
त्याच्यावर मोठा आहे तिकडं पुढं. तिला खाली ठेव जा. झाडामध्ये घुसल्या दोन जणी.
हा.
अबा इथं इथं घर संगीता बोलते.
कुठं? ए हा बघ, लिंबू पडला केवढा तो मस्त.
पिकलाय.
हा बघ.
हा बघ, बरा झाला चालत. हो, चांगला पिकलाय.
झाड तोडाय नको.
हा
कुठं बांधायचं घर बांधायचं इथं?
हा बघ, हा चिकू ठेवायचा तेवढा.
हां, लिंबू राहील ना.
ही इकडनं एवढी ठेवायची इथनं. आणि हा इथनं त्या केली पर्यंत थोडा जागा होईल.
त्याचा कुठं आहे?
हा
एवढी
त्याचा जागा कुठं आहे?
कुणाचा?
ह्याचा त्याचा कुठपर्यंत आहे?
हा
एवढं जाग असते.
त्यांचा इथनं, त्यांचा इथनं.
हां, इथं दगड कुठं आहे त्याचा?
तेव्हा इथं आहे इकडे दगड.
ओय आई,
मग त्याच्या जागे दगड इथे आहे ते.
हा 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 नाही, हा माझ्या आपलाच आहे.
आई आई,
मग दादाच त्याचा. हा आई,
तू एवढं मोठं केलं
बनेल हवा तेवढा बनेल चांगला.
हा इथं दगड. हा बघ, हा इथं दगड आहे त्यांचा. इथं इथं कुठे
मग ते दगड तोडून बांधायचं आपल्या घराला इथं ना असा.
हा आई ग तिचा.
हां बोल.
तू एवढं मोठं केलं तर उडून गेला तर फसला.
काय
काय?
काय
तेल काढू ना.
केला
कुठे गेला?
हा का?
तोला
हा बघ इथनं, अगं इथनं जोता लावलास ना तू संगीता.
आला
तोला तवा केला कसला मस्त आलाय ना.
हा असा जोता लावलास ना एवढा, त्या तो सायचा झाड आहे ना.
तुला एवढं पाठी कशाला,
कुठे तो तो
हा मग इकडं पुढं जरा अंगणं काढीन ना, पुढं तोंड करायचा, इकडं नाही तोंड
एवढ्या पाठी घेतेस? हो.
इकडं तोंड करायचं पुढं ना देवाच्या इकडं.
करायचा. मग इथनं असा जोता लावला ना एवढा, हवा तेवढा झाला
हम्म. हम्म.
बरं झालं काय.
तिथपर्यंत. पुढं अंगणं ठेवील जरा, त्या शेवरी शेगलापर्यंत जोता लाव एवढा, बस झाला.
इथून जरा जास्त उंच येईल होता.
मग
जास्त नाही, इकडून खालनं जास्त नाही, खालनं 3-4 थर
या दोन नारळी जातील ना.
आपणच जाईल.
थर
फणस पण जाय बाय माझे.
मग फणस जायलाच हवाय.
फणस आपला तो आहे कुठं?
कुठला
तो वाला फणस कुठं आहे?
हा.
हे तुला नको पाठव, राहून दे.
तोच हा
<laughs>
कसा काय आला याचा काय रे याचा बघ.
ते बघ येत आहेत बघ.
हो, आता यावर्षी किती आले आहेत माहिती आहे?
हे बघ इथं भरपूर आहेत, एक दोन
यंदा
यावर्षी इकडे किती भरपूर आले.
आईवाले बघ. मी नाही मग फणस पण आला.
यावर्षी हा इकडे भरपूर आला ना.
यंदा भरपूर आलाय हा इकडे.
हा इकडे पण भरपूर आला.
गेलं की इकडे नाही आहे, ह्याच फांदीला येतो.
नाही, गेल्या वर्षी 16 आलेले.
हां
गेल्या वर्षी 16 आलेले पण.
होय.
मग नंतर नंतर ना जमिनीला
ते फांदी
दर वाट.
टेकलं
बिंदी राहणार नाही ते, असं बुंद्यात राहिलं तर राहतील ते.
नाही म्हणजे ह्याच फांदीला येतात ना लय, म्हणून ते.
मग एक काम करायचा, जरा पुढे घ्यायचा
पुढं घ्यायचं फणस ठेवला ना.
तरी नाही बाबा, कसा घेशील पुढं, फणस नडणारच तुला.
असा. हा कसा नाही नाही नडेल नडेल
ते तू इथनं जोता लावलास समजा, तर हा फणस काय करणार?
नडेल.
हो, खोदायला नाही भेटणार इकडं ना.
खोदायला नाही.
आणि बरं काय बांधकाम काय फणसाचं करतील? हा जोता या फणसाच्या इथनंच लावायचा असा. बाकीचं जरा चुलीला पडी बिडी काढली तर जरा खड्याहून इथनंच जोता लावायचा असा.
हम्म.
झाला फणस तोडायचं म्हणजे जीवावर बाग.
चिकूट आहे.
चिकूर हा.
12 बाय 15चा रूम केवढा होईल, मोठा होईल.
किती वाढायचा? 12 15चा.
त्याला सांगितलं पहिला.
जायचा.
हा
हो
मग
हल.
हा पाण्याच्या साईडला झाड. हा
बाबा काय बोलले त्या दिवशी का? बाबा आलेले तेव्हा पश्चिम दिशेला कुठेतरी बोलले ना,
कोण बाबा?
सासरे आलेले.
हा बघ इथं पाणी
पप्पे आंबे पडले बघ, पप्पे आंबे पडले बघ, पप्पे आंबे पडले, जमव जमव जमव.
आंबे ना लोणचं खायला ते खाण्याच्या ह्याच्या नसतं ते.
हे बघ आंबे पडले, आंबे पडले. हां.
ह्याचं लोणचं चांगलं होतं.
घेऊ कसं आता?
हम्म?
अगं बाई.
अगं लोणचं चांगलं असं होतं त्याचे.
बस झालं, चल. राहतात. मी लिंबू आणून ठेवलेत अर्धा किलो, तसे अर्धा नाही 1 किलो आणून ठेवले, डब्यात भरून ठेवायचे ह्याच्यामध्ये बर्फ हे फ्रीजमध्ये राहतात मग डब्यात भरून ठेवल्यावरती.
हा. हो, आई पण तसेच करते, 2-2 महिने ठेवतात.
आई हो काय बोलली तुला?
का हे बाई, हे कुणी पाडलं ना ग? तू पाडलंस?
आरबीने.
हे पप्पी, तू चप्पल आणल्यास?
हो, तू ना आणलीस?
अशी नाही बाई, पपई ब.
ते तिथे पण तिथे दोन चांगले आहेत, ते घेऊन जा. हा बघ, हा मोठा आहे वाटतं. ना गं?
छे, कवळच आहे.
भाजी करायला चांगले आहेत.
कोण का खाणार आहे भाजी? आधी झालाय बघ काय तो तोंडाचा पपई आहे माझ्या.
तू नाही खा.
मग तोंडाचा झालाय पपया. हे आहे, हा कोकमीचं झाड आहे ना?
हम्म.
कोकम कोकम पान तर खाऊ दे जरा.